चिकट एवढी सुकी नको, चिपकल कधी.
मग चिपकल.
आई इटा आधी सुके.
आता कडा घेतले आता किल्ल्याचा.
हे ते डगरी उचल, हे ते डगरी उचल ना. शिवाजी महाराजांबद्दल काय बोलशील तू? काय बोलत आहात?
त्यांच्यामुळे आपण आहोत.
काहीच कोणाला किती एक बरस दोन बरस पाय असेल ते या सगळीकडे माती भेटत इथं. कारून पण द्या वाटलं असतं.
हाय गाईज, डोंगर आता आम्ही माती भरायला आल्या.
किल्ला कंचा बनवलं इथले?
जिल्हा.
जंजिरा.
आमचा हात दुखला आणून आणून हे.
पांड्या वारणा साप.
सार्थकने टंबल घेऊन आणले वल्ली तुझी वल्ल बघ सार्थक. आता इथले आम्ही जुगाड करता काहीतरी फली आता इथले ना फली उडून जातो. स्वागत आहे तुमचा आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आम्ही आज किल्ला बनवणार आहे. आपली दिवाळी जवळ आलेली आहे म्हणून आम्ही किल्ला बनवणार आहे. बघा सगळी मंडळी इथं जमलेली आहे.
बारीक पोरं फुल जोश मध्ये आणि बारीक पोरांना.
सार्थक काय बनवणार आहे इथले?
किल्ला.
कुठला बनवणार आहे?
विसरला.
सिद्ध्या, सिद्ध्या काय बोलशील? काय बनवणार इथले सिद्ध्या?
जंजिरा किल्ला.
कुठला?
जंजिरा.
संजित कुठला? हा बोल ना.
जंजिरा किल्ला बनवला इथले.
कुठला?
जंजिरा.
सार्थक तू बोल. चला दाखव तुम्हाला पुरं. तर काय करतो आम्ही सगळं सामान जमा करणार आहे आता.
काम वाटून दिले आणि पोरा काय आणलं तुम्ही दगडी का? आणि आम्ही माती आणू.
हे चढ मी गोंगोन यश.
हा भाई, ह्यो काय व्हिडिओग्राफर मेन आहे आमच्या टीमीत ना तो.
आम्ही यश, मी, संचित, आम्ही तर डगरी येणार हा. नाही चालेल नोटा आता माझे येणार.
माती आणू, माती.
चला पुढे आता काय आहे तुम्हाला दाखवतो. नाही आता आम्ही चाललो डगरे आणला आता. बघा तुम्ही डगरे आणतो डगरे.
कुठे?
तर कम बॅक बाय. चला जाऊया आता पुढे. कुठे इथं लोकांच्या चोराला लागते डगरे आता.
नाही लोकांच्या चोराला तोडून टाकू डायरेक्ट.
जंगल वास आले गावात पावसामुळे. बच्ची कंपनी बघ इथं.
तिकडं नागोबा असा डसल.
हे किरा आहे, किरा.
हे तिकडे नको बाबा, डसल मोठं आहे.
चल तिकडे, चल तिकडे, चल दुसरीकडे. ये ये, उचल, ये उचल, ये उचल ना कोपऱ्यात उचल ना. इथले उचल ना सुरेश, इथले उचल.
कुठली सुमित घे तू.
कुठली घे. याने उचलली. हा घे घे. पण तुम्ही म्हणते काय कामाची?
हा टाकू ना मध्ये.
हा हे घ्या. चला आता गाडी उचललेलं आहे. बाहुबली आहे, बाहुबली. चला जाऊया आता.
आई कमी नाही वाजा बाबा.
तुला आता नाही का?
मग घे उचल.
मग तुम्ही मोठी पिंडी उचलली ना.
गाईच रस्ता बघा, रस्ता कसा आहे, रस्ता बघा.
घे, तसं घे.
ह्यो यातल्या घुसल्या मी.
तिथं ठेव जा.
ही पोरं आहे नी माती आणायला आल्यान.
मी पण चालल्या वारगाई. ही बघा,
कुठली घेता रे माती?
इथं माती आहे.
बाबा बाबा चप्पल घालून घाला आलो. दिवाळी आली जवळ तर लोकांची भाताने कापली, अजून पाण्याने दशा गेलेली आहे खराब.
लाकूड नको घ्यायचे.
हे दगडी आणायला आल्यान.
काय मित्रांनो,
ती बाटली बा, फुटलेली बाटली दिला.
मित्रांनो, मला बॉल भेटलेले आहे.
बाबा बाबा
बाबा बॉल भेटलाय हो, चांगलाच बॉल, गुड शॉटचा. तर पुढच्या वर्षी उन्हाच्या खेळायला काम येईल.
चालू गेली गाडी.
पुढच्या वर्षी म्हणजे याच वर्षी ऊन पडायला लागलं. घे घे.
राडच्या.
हे टाक यार तुला.
श्री गणेशा केलेल्या बाईनी
कुठं काम असेल का बोला बोला ना आम्हाला.
काय
500 रुपये जास्त मोठी ख्वाहिश नाही पोरांची.
500 रुपये खाऊन पिऊन पाहिजे.
काऊन बेऊन
जरा वाढली भाऊ.
संचितला होते गावठी लागते, गावठी एक्सपर्ट येते त्यांच्या. नितीन दादा सांगते.
मातीला सुगंध जाम भारी.
काय बात करतोय? काली माती, काली आई काय. तर मला काम आहे दगडी काढायला. आमची पोरं दगडी काढतात, मला शिवाय देतील वाटतं.
खत्म.
ना मी तिकडे त्यांच्या मातीचे व्हिडिओ करायला. किती काढली बघू.
गाईज हे बघा याच्या आतमध्ये काय गाईज, गाईज याच्या आतमध्ये काय काय बघा, हे बघा याच्या आतमध्ये, हे बघा मोठा मॅटर झाली आतमध्ये, पाखरांची भांगर झाली, भांडण झाली पाखरांची.
बाबा बाबा काय काय रे, हे बघा काय
घे राम.
हे दगडी घे, चल पटापट पटापट घे, पटापट पटापट कामाला.
आता सुयशने हातभार लावायला घेतले.
हातभार म्हणजे काम करता हातभार काय
खाली ठेव, खाली ठेव.
का?
अशी
हे पाहू
इथं बांधून घेतले किल्ला.
काला काला गाणे आणलं नव्हतं.
आली माती आहे.
गाईज बघा
माती बघ कशी आमची. बघ कसा
झाली, चला दगड्यांची सोय झाली.
मिस्टर राट्या राट्या.
झाली दगड्यांची सोय.
दगडा बघा, अजून लागतील वाटतं मला असं वाटतं मोठा माणूस आहे.
लागतील लागतील, मोठा किल्ला आहे सध्या, आवरा मोठा किल्ला आहे ना, असा मोठा आहे ना रे.
बरोबर बरोबर बोलतो, बरोबर बोलतो तू.
पोरं घेतील, मेहनत घेतील पोरं.
गाईज किल्ला मोठा आहे आपला, जास्त
हा
तुम्ही शिवाजी महाराजांबद्दल काय बोलशील तू?
नाही जास्त दगड लागतील. काय बोलतात त्यांनी,
का आणू
शिवाजी महाराज
नको रांगोली
त्यांच्यामुळे आपण आहोत.
बात तो सही है। <laughs> दौड़ना तो पड़ता है।
तर आपण आहे. शिवाजी महाराजचं पूर्ण नाव सांग, पूर्ण नाव सांग, पूर्ण नाव शिवाजी महाराज.
आपण नसतो, ते नसते तर आपण नसतो.
म्हणजे मला समजलाच नाही काय बोलतो तू.
शिवाजी शहाजी भोसले, बरोबर बोललो एकदम.
सुयश, शिवाजी महाराजांबद्दल काय बोलशील?
महाराजांबद्दल माझी बोलायची काय आहे, मी नाही बोलू शकत बाबा.
हा काय लायकी काय करतो?
लायकी नाही याची बोलायची.
काही बघा लाईक की अडतो लाईक की.
चला भारत.
सिद्धेश, काय बोलशील तू?
काही नाही.
काही नाही. चला, आता आपलं काम करूया.
गाईज, आता आराखडा आखायला घेतले यांनी.
नाही, दाखव ना व्हिडिओ. व्हिडिओ म्हणजे कसं करायचं मला विषय सांगा इथलं.
कसं करायचं? आराखडा करायला घेतले आता किल्ल्याचा.
हे ते डगरी उचल, हे ते डगरी उचल ना. तुम्ही बरोबर गेलता ना मग?
हा, बघ जरा, बारीक बघ.
ते व्हिडिओ दाखवा बघा मला.
शिवाजी मला सांगतो जिजाबाई काय आत्मा.
काय करायचा?
जिजाबाई.
जिजाऊ, ठीक आहे ना.
जिजाबाई.
तू बोलशील तसा.
बरोबर आहे का?
पहिले
बरोबर आहे, बरोबर आहे, चल.
पहिले
होईल तो बरोबर होईल, चल.
काय असं काय?
नाही, नको, राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे. त्यांनी काय आता चिडचिड नको करू.
किल्ल्यान मी.
तोंडाकाला मार जाऊ मी, वडापाव पण भेटतील. ए, वडापाव खाशील का मंचुरियन?
खान.
काय खाशील?
मी अक्का ओपिन.
आई, बाबूला.
मी कटले.
ते कटले.
काय?
कटले.
तुरा कारा 12 12 रुपये.
वडापाव. दे.
मला घे रे भाई, विषय का?
आई, तू बसले, तुला कसं काय?
हे बघ बाबा, फुला फुला हार्ड वर्किंग, फुला हार्ड वर्किंग, फुला हार्ड वर्किंग.
खाली बघता. I I गाई, ये किल्ला बनवायला बघ गा कसा घेतले. आय गाई, आता मी बघता कसा किल्ला बनवते.
A few moments later.
काय पण बोला मित्रांनो, संचित आमचा लई मेहनत करतो. बघा आता संचितने घेतले, आता माती भरला घेतली, आता माती भरला बोलता मला घेतली मलाला.
पाणी बिणी आणले पाहिजे.
पाण्याची टंचाई आहे तरी पोर काय ऐकत नाही.
पाडीवान पाण्याची टंचाई आहे.
एक जण बिन आता ना पाणी होतच का?
सुमित काय आहे, किती वेळ बघायचा?
गलास घे.
अक्कीन जास्त काम चोर म्हणजे सुमित धुमाल.
काम करतो बोल ना ते सिद्धे, मी मल तू मल माती.
चिकट एवढी सुकी नको, चिपकल कधी इटा आधी.
चिपकल.
आई, इटा आधी सुके.
बिलागलेले कामा पोरा घरची का.
याची याचा काम बघ इकडे हात मागवलं बघा, नाही हो सक्की मॉडेल.
गोडाऊनला गेला ना, गोडाऊनला काहीच फुल काम करेल नाही तर असं घरची काम आणली ना. नको नको, 500 भाजी भेटते ना तिकडे.
काय रे, संभाजी महाराज डोलं गायलं ना, आपण मच्छी नाही जाऊ शकत.
बात तो सही है.
हे बघ, हे बघ.
लाखाच्या बाजूला.
डोल गारलं. अरे मच्छीला मारत नाही ना, हे कधी मारत ना सुमित धुमाल.
हे झाली माती.
सरपंच निधी सरपंच.
टाकू माती.
कामचोर बघ कसं आहे माग माग.
अख्खी वापस घ्यायला लागली.
पत्त्यांची व्हिडिओ येणार.
मला तू घाबरू नको, उद्या आपण करू आलो.
The next day.
मित्रांनो, आता दिवस दुसरा आपला किल्ला बनवायचा. बघू शकता, सुयशने आता साफसफाई करायला घेतले, माती आणली. आता कंटिन्यू ब्लॉगमध्ये. आता आमचे अजून एक ॲड झाले, अजय धुमाळ. किल्ला बघा आता तुम्ही.
काय बाबा बाय, कसं कधी सुखात अजून 4 दिवस लागतील तरी.
मोबाईल वगैरे असेल, फोन लाव, फोन लाव, मोबाईल वगैरे असेल.
आता आहे काय?
एकदम तसं होणारच नाही.
परत परत लावील का? घुसली बघ, घुसली. हा, लाव, परत परत लाव. काय आहे?
प्लेन.
अरे ह्यो कोपरा भर ना, ह्यो कोपरा भर ना, ह्यो कोपरा भर ना.
तो भरतात थांब ना तरी फिनिशिंग तेवढी टचिंग द्यायला होतं तो फिनिशिंग.
प्लेन झाला. असा.
इंजिनियर घराला पण नाही करी यावर. कापी अंदा घरच्या बघू.
घरचं काम.
मस्त जोक मारा रे.
सांगा
या नाही, या नाही जमा या नाही.
कापी पण गेली.
तेवढा बोलतो बरोबर लाल माती.
पहिला दिवस आज किल्ला होणं 100% आहे संध्याकाळी.
अरे बाला, तिथं करत माती घे. गिल्ली गिल्ली पकी जाऊ नको.
माझ्या झालं माती
गिल्ली माती म्हणजे काय होतं, घसालत.
सुमित गायब, सुमित लागे बोललो तो.
तुम्ही काय पेरू घाला गेला काय? द्याचा अजून पेरू.
काहीच कोणाला किती एक बरस दोन बरस पाय असेल ते या सगळीकडे माती भेटते तिथं. कारून पण द्या वाटलं असतं. किंवा काली माती आहे नुसती. गिरं कुठे गेली पोचली यो पार.
तोरुसा जंजिरा तोरुशेस थांब थांब.
पाय थोडी घे.
मानवला.
किल्ला आहे.
हा.
किल्ला आहे म्हणजे.
शिवभक्त आहे, जमून टाकूया घरात.
दारावर दिले बोले नाही आजूबाजूनी.
मग.
हा, तुम्ही आता काय आतून मागून नावाची कोणी निषेध केलं.
लाल माती जा ना.
आहे.
मानव कुठं उन्हा वाहून जाऊ.
आम्ही जातो सगळी माहिती आहे तू कशी आता.
मग राणीच्या तू करशील अक्का त्या दिवशी अरे त्या दिवशी नाही, त्या दिवशी.
काय काय?
हुई, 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 हुई.
काय?
हुई, हुई, हुई.
काय?
आम्ही चालले आता माती आणायला. हे यश पुरे सार्थक किती आणायची माती? हा या.
हा.
इकडून चला ना.
तिथं आहे बघ, आपण परे असं तिथले. चला, रस्ता बघ इथं सार्थक, चल पटकन. प्युअर रेड माती भेटली मला. हे यश पुरं चालले.
वरती फार्म हाऊस आहे डोंगराच्या वरती. झाडाला बघ कशी माती अडकली लाल लाल. ह्यो रस्ता जंगली. ही माती खना. हा.
प्युअर नाही माती.
प्युअर नाही. जाऊन दे, भेटली तरी तरी नशीब समज. मेहनत किती. काय इथं पोतली लावून ठेव ना. इथं पोतलं आता पोतलं इथं की माती खाली इथं.
कशी?
हे काम कर ना अर्ध, अशी धर. अशी धर इथं, अशी धरून ठेव, अशी धरून ठेव. चल कन कन कन. यो यश वरती चालले पाडी बाबा बा बाबा मोठा.
वर्गणी झाले काय?
की मा डोक्यावर पडतं.
बघा कशी माती.
काय बोलतं?
वर्गणी लावल्या कशी माती काढून बघा.
बघा काय करायचं आपल्याला, काय करायचं अर्ध?
किल्ला बनवायसाठी माती चालवायला वरती घेतलं जास्त.
थांब थांब, ही भरून घेऊ थांब. ही माती जमा केली आम्ही इथं. हा.
हाय गाईज, डोंगर. आता आम्ही माती भरायला आल्या.
किल्ला कंचा बनवलं इथले?
जिल्हा.
जंजिरा.
जंजिरा.
हे बघा रोहन इथं माती भरतोय.
तुम्ही कुठला बनवले? तुम्ही कुठला बनवले किल्ला?
याचा.
रायगड ना कुठला?
रायगड. रायगड गड.
कंचा किल्ला बनवलेला त्या पण नाही माहीत.
रायगड गड.
नाही.
फुल मेहनत चालू आहे इथं गावासाठी.
मी पण मदत करताय बघा. तर मी खाली उतरताव.
थांब बाबा, पडशील. आमचा हात दुखला आणून आणून हे.
पांड्यावर साप.
सार्थकने टंबल घेऊन आणले वल्ली. तुझी वल्ल बघ सार्थक. आता इथले आम्ही जुगाड करता काहीतरी फली आता इथले ना फली उडून जातो की माती इथे आणली आम्ही तरी काही बनून झालं नाही. यातला एक नंबर आलशी पोरे हो का. अख्ख्या पारेगाव आलशी नावाचा एक मुलगा. हा.
मा आलशी हो इजरा काही कामाचं नाही.
एक नंबर आलशी वर्गा म्हणजे एक नंबर आलशी. हे काहीच गेलं नाही आणि काहीच नाही गेला. इथं गेलो तिथं गेलो काय सांगतं यश. मी आम्ही घेऊन फटाकडे घेऊन आलो आम्ही सगळी. नाही यो नाटका. यश आंबा ना घातला आता माती नाही का आणली आम्ही. हा तुला अजून येत का मी?
काही. याला खाली तुम्हाला पाहिजे.
कोणला?
याला.
काम नाही करीत ना?
हो.
याला काय बोलशील याला याला?
किल्ला नको तोडू.
हे नाही, याला काय बोलशील तू? नको नको, थांब थांब, फेकशील.
रुको जरा, सबर करो. बोला धक्का बुक्की नहीं करने का, आराम से लेने का. हाँ.
कोण?
मानस घर आहे ना, तवर राहिला ना, कोणी आवाज दिले होता?
हो ना, इथले ये ना.
जा माझं तू माती आण.
का?
मानव कुठे सांगते बनवायला?
काय?
माती लागेल.
काय?
मानव कुठे लावायची माती?
तिथे मग?
तिथे नाही हो एक.
हा, अजून सिंहासन अजून दे.
यो.
पारंजाला असे लावायचे.
गाईस, सुमित, सुयश आमचं काम तर झोपले. सुमित काय बोलशील त्याला?
तो काम नाही करीत, तो फक्त घरी.
कुठं आले तो आता?
आता जाऊन वाय सांगते.
हे वाय सांगते.
बोल जय, बोल ना काहीतरी, बोल ना.
कधी बोल.
रामकृष्ण माऊली.
किल्ला बनवला इथे, तुझं काय म्हणे?
चांगली गोष्ट आहे, आभार आहे, धन्यवाद माऊली.
प्रथा दारू दिली मागे शिवाजीरावांची.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
चला मग.
सुमित चालले आता.
आता बघा इथं.
तुमच्या घरात बघू जरा.
बघा, जाट लावा, आता जाट.
हे बाय, हे काही काम नाही हा का? हे काय बघत?
गाईस, गाईस.
हे बायले कार्यक्रम बघते.
काय काय बायल्या कार्यक्रम काय संबंध आहे?
चल बनवायला चल ना.
इथं कोणच नाही.
बघला बघला बघला.
कारण असून चल.
रोज कारण.
हे काम जोर बघ गाईज.
कालपासून तुला तर नाव मिळत होतं, त्यांना काम सर मला बोलतो.
तुम्हाला काय घ्यायचं असेल तर येऊ शकता इथं.
बघा, तुम्हाला काही घ्यायचं असेल तर येऊ शकता इथे. कटलरीत आपल्या सगळं मिळेल, साड्यांपासून ते पॅरेंट लवल्या सगळं.
ही बाई कोण आहे? ही बाई कोण आहे?
सुरेशची बायको.
हम्म.
दुसरी.
तू येशील गावा?
इथे पेन पण मिळतील, सगळं अवेलेबल आहे इथे.
तू येशील गावा? हे जेठालाल.
कोणी किती?
येशील गावा?
तू सांग आम्हाला, येशील कधी आता? हे बघा, ह्योच कारण घरात कोण नाही, लोक टाळा लावण्यात आलं.
तू तरी त्यांची कामं तरी झाल्या.
मी म्हणजे माझी कामं मोठी असतात इथं, मी नसल्याशिवाय काही होतच नाही.
चल आधी तर मावला गेले.
कोण बॅनर बनणार?
रांगोळी लावायला घेते आता, मिक्स करायला घेतली. तर रांगोळी टाकू आपण किल्ल्यामध्ये.
गोष्टीला बोलवले बोलतो.
रेडी झाले आता, तो होईल आता पूर्ण.
A few moments later.
कुठं?
मित्रांनो, आता फायनली आपला किल्ला झालेला आहे कंप्लीट. बघा तुम्ही.
फायनल लुक कसा आहे?
फायनल लुक कसा आहे बघा तुम्ही.
नक्की सांगा.
कमेंटमध्ये नक्कीच सांगा तुम्ही. आता आपण भेटूया नवीन ब्लॉगमध्ये नव्याने. तुम्ही काय बोलचे बोला.
बघा किल्ला कसा आले, कमेंटमध्ये नक्की सांगा.
त्याच रिपीट कर.
काय यश, काय सांगशील?
काही नाही, किल्ला एक नंबर झाले, पोराही जसं ठरलेलं तसंच झाले.
खूप मजा मस्ती केली किल्ला बनतानी. तर भेटूया नव्याने नवीन ब्लॉगसोबत.